हाय हॅलो नमस्कार, मी अमृता. आपल्या आजच्या व्लॉगमध्ये त्याचप्रमाणे Amruta Ware vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आता आज आहे शनिवार आहे आणि मुलांना सुट्टी आहे मंथ एंडची. मंथ एंड रविवारच्या दिवशी आहे तरीसुद्धा शनिवारी सुट्टी दिलेली आणि माझ्या डोक्याला ताण झाला आहे, कारण पोरं घरी असल्यावर काही कामं होत नाहीत. म्हणजे घरात पसारा, भांडण, मम्मा हे मम्मा ते, यांनी असं केलं त्यांनी तसं केलं, त्यांचं चालूच असतं. त्याच्यामुळे मला खूप डिस्टर्ब करतात. एकांतपणे शांततेने कुठलंच काम होत नाही. आणि आता दुपार होऊन गेली तेव्हा आपल्या ब्लॉगची सुरुवात केलेली आहे आणि आता त्या दोघांना झोपवले मी दोन दोन फटके देऊन, म्हणून मग शांततेने ब्लॉग स्टार्ट केला. खूप परेशान करतात, खूपच जास्त टेन्शन देतात. काल प्रचंड झालेला पाऊस आज कमी झालाय, उघडलेलं आहे थोडंसं, कडक ऊन नाही पडलेलं पण उघडलेलं आहे चांगलं. आणि कपडे पण आता थोडीशी सुकतील, जे की खूपच जास्त कसं तरी वास सुटला होता अख्ख्या घरात असं झालं होतं, ते आता आज जरा थोडंसं छान वाटते. आणि फराळाचं म्हणाल तर काल मी लाडू बनवले, बेसनाचे लाडू बनवले, त्याचबरोबर चकली बनवली आणि दोनच पदार्थ बनवले, पण चकली लाडू आणि त्यातमध्ये त्या वड्या पाडल्या होत्या लाडूच्या आणि मोदकाचे लाडू आणि गोल लाडू असं केलं होतं मी तीन प्रकारचं. तर आता करते रव्याचे लाडू. तर रव्याचे लाडूसुद्धा त्याच पद्धतीने करणार आहे, म्हणजे रव्याचे लाडूसुद्धा तीन प्रकारे करणार आहे. आणि त्याच्यानंतर बालुशाही करायची आहे मला. आणि दुसरी गोष्ट, जर झालं आजच्या दिवसात जेवढं होईल तेवढं आज करून घेणार आहे, उद्या काहीच ठेवणार नाही, कारण उद्या गौरी आगमन आहे आणि उद्या दुसरी पण कामं भरपूर असतात, त्याच्यामुळं मग आज जेवढं होईल तेवढंच करणार आहे. तर चला मग तुम्हाला दाखवते माझं कुठपर्यंत आलेलं आहे फराळाचं ते. तर इकडे बाहेर कपडे वाळायला टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इथं किचन वाट्यावरती बसून बसून काम चालू आहे माझं. आणि काही करायचं म्हटलं की किचनवरती प्लॅटफॉर्मवरती पसारा असतोच असतो आणि असणारच आहे, त्यात काही डाऊटच नाही आहे. आणि आज माझं काम आहे ना इथं असं वरती बसून चाललेलं आहे, कारण काल दिवसभर उभी राहून राहून मी एवढी कंटाळली एवढी कंटाळली ना की त्या चकल्या कमी गॅसवरती तळून तळून ना खूप कंटाळली, माझे खूप पाय दुखून आले, म्हणून आज बसून चालू आहे माझं काम. तर इथं मी रवा भाजून घेतलेला आहे रव्याचे लाडू बनवण्यासाठी तुपामध्ये कमी गॅसवरती, आणि तिकडे आपला पाकसुद्धा रेडी आहे. आणि आता फटाफट रव्याचे लाडू बनवून घेते. तर कसं होतं ना, सणासुदीला खूपच जास्त कामाचा लोड पडतो, मुलांचं घरातलं एक्स्ट्राचं आणि सगळं. आणि कसं होतं ना, त्यातली त्यात आपल्याला जिथल्या तिथं व्यवस्थित अप टू डेट करायची सवय असते आणि या सवयीमुळं ना खूपच जास्त प म्हणजे त्रास होतो, म्हणजे एकटीवर जिम्मेदारी खूप पडते. आणि तरीसुद्धा मी एकटीने चांगल्या प्रकारे निभावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे रव्याचा लाडू बनवत रव्याच्या लाडूसाठी मी तयार केलं होतं, पण म्हटलं चला आपल्याकडे तेवढा वेळ नाही आणि एकटीच आहे, एकीला दुसरी राहते, तर मग काही करतं माणूस बनवतं. असं नाही की मला येत नाही किंवा माहिती नाही वगैरे गोष्ट, मला सगळं येतं बनवता, पण मग तेवढा वेळ नसल्यामुळं मी एकाच प्रकारामध्ये तीन म्हणजे रव्याच्या लाडूचेच तीन प्रकार बनवले, जे की अशी मिठाई बनवली मी कापून, ड्रायफ्रूट वगैरे टाकून. त्याच्यानंतर मोदकाचे लाडू बनवले आणि त्याच्यानंतर तिसरे म्हणजे पेढ्याच्या शेपचे लाडू बनवले. रव्याचे लाडू ना असे पेढ्याच्या शेपमध्ये बनवले ना ते खूप छान दिसतात आणि टेस्टी लागतात सुद्धा आणि एकदम सॉफ्ट होतात ते रव्याचे लाडू, कारण याच्यामध्ये भरपूर तूप वापरलेलं आहे. तुपामुळे ते म्हणजे थंड जरी झाले तरी एकदम सॉफ्ट राहतात आणि खरोखर ते पेढ्यासारखेच लागतात. तर हे मोदक आहेत जे की शेवेच्या लाडूचे मी बनवले होते. तर याच्यामध्येच थोडेसे मिक्स मला हे करायचे आहेत रव्याचे, म्हणजे दोन्ही मिळून एक ताट भरून ठेवून देईल मी हे आणि ते असं मिळून. आणि ही मिठाई पण मी दोन प्रकारची केलेली होती, म्हणजे ज्या वड्या आहेत त्या या लाडूमध्ये पण त्या वड्या केल्या होत्या आणि या लाडूमध्ये पण या वड्या केलेल्या आहेत. तर ते पण दोन्ही मिक्स एक ताट भरून ठेवून देईल. असं वेगवेगळं खूप सारं असं देवापुढे खूप छान वाटतं. आणि मला आता हे ना थोडं जास्तच गरम आहे म्हणून शेप बरोबर येत नाही आहे, गरम खूप आहे, तुम्ही बघता तो लाडू बसलाय असा शेप बिघडला एकदम, म्हणून याला थोडंसं थंड होऊन देते. अगदी चार पाचच करायचेत आपल्याला, असे जास्त काही नाही करायचे आणि बाकीचे गोल गोलच बनवायचेत असे पेढ्यासारख्या शेपचे. आणि त्याच्यामुळे आता हे बंद करते, म्हणजे सध्या असंच ठेवते थंड होईपर्यंत. इकडे दूध गरम करायला ठेवलेले आणि तोपर्यंत ना छान असं ऊन पडले बाहेर. तर हे जे कपडे आहेत ना आतले ते मी बाहेर टाकते वाळायला. तर आपले वरती टाकलेले कालचे कपडे आहेत ना बेडरूममध्ये ते थोडेसे उन्हात टाकते, म्हणजे जरा गरम झाले का घडी करून कपाटात ठेवता येतात. तर छान ऊन पडले आता मा घराच्या मागच्या साईडला बॅक साईडला ना छान ऊन येतं, या खिडकीतून बघू शकता तुम्ही मस्त ऊन पडलेले बाहेर. म्हणून आता एक जे कपडे इथं टाकलेले आहेत ना सगळे बेडरूममध्ये ते कपडे बाहेर काढते अगोदर. तर एक रूममध्ये सेपरेट अशी दोऱ्या बांधून कपड्याची व्यवस्था केलेली, पावसाळ्यामध्ये असंच असतं. आता हे काढते सगळे आणि बाहेर टाकून देते आणि मग दुसरं काम करते नंतर. आता बघा एवढ्याच जागेत ऊन पडतं इथून, असं एवढ्याच जागेत कपडे बसवलेले सगळे, जिथं जिथं जागा भेटन तिथं तिथं टाकलेले आहेत वाळायला. असंच करावं लागतंय, खाली वरती जिथं तिथं सगळे कपडेच, घरात पण कपडे बाहेर पण कपडे, इलाज नाही, असंच काहीतरी जुगाड करावं लागणार आहे. सणासुदीचं घरात पण सगळा पसारा राडा नाही चांगला वाटत, पण काय करणार आता, इलाज नाही. आता हे सगळं सारण आहे ना एकदम मस्त थंड झालेले आहे, म्हणजे नॉर्मल थंड झालेले आहे, जास्त पण थंड चालत नाही. आणि आता हा शेप आहे ना तो प्रॉपर येतोय, असा बसत नाही आहे तुपामुळे आणि ते गरम असल्यामुळे ना असा बसत होता, त्याचा शेप प्रॉपर राहत नव्हता मोदकाचा. म्हणून मग आता सगळ्याच प्रकारचे लाडू बनवून घेतले, मोदकाचे पण बनवले आणि हे पेढ्यासारखे पण थोडेसे बनवले, ते दिसायला फार सुंदर दिसतात आणि छान वाटतात. तर आता हे दोन्ही मिक्स मी करणार होते ते करून ठेवलेले आणि फायनली आपलं हे असं आजचा टास्क कंप्लीट झाला आहे म्हटल्यासारखं, कारण हे एवढं सगळं बनवलं मी करत करत कामं करत करत ऊन पडल्यामुळे आज कपडेसुद्धा मला वाळवायचे आहेत, कारण परत घरात दोन तीन दिवस कपडे राहायला नको. तर हे तुम्ही बघू शकता मी शेवेच्या ला शेवचे लाडू जेव्हा बनवले ना तेव्हा हे वड्या बनवल्या होत्या, याच्यावरती मी खोबरं किसून टाकलं होतं आणि या वड्या आहेत त्याच्यावरती ड्रायफ्रूट टाकलं आहे, म्हणजे दिसायला थोडंसं वेगळं दिसतं आणि एक वेगळं वाटतं आणि छान दिसतं. आता ते मला माहिती आहे ते सगळं एकच आहे, पण ते एक नाही आहे.
चला आता करंजाचं बनवायला घेते. आता करंजाचं पीठ तिंबून ठेवते आणि त्याच्यानंतर थोडा वेळ आराम करणार, थोडासा ब्रेक घेऊन नंतर नवीन एनर्जीने नवीन उत्साहाने करंजा बनवायला सुरुवात करणार आहे. कारण करंजा हे एक काम असं आहे की त्याला खूप जास्त वेळ लागतो. खायला करंजा सगळ्यांना आवडतात, एकदम लाईट वेट आणि मस्त, पण बनवायला म्हणजे खूप जास्त वेळ लागतो. म्हणून आता थकलेली आहे पूर्ण, तर पटापट आता करंजाचं पीठ तिंबून ठेवते आणि त्याच्यानंतर थोडा वेळ आराम करते, पंधरा वीस मिनटं, जास्त तर काय आराम करायला वेळ नाही आहे आज. आणि नंतर चालू करते करंजा बनवायला. चला मग.
तर आता करंजा पण थोड्याशाच बनवते मी वेळेअभावी, आणि त्याच्यासाठी हे पीठ तिंबून ठेवते, थोडंसं झाकून ठेवते, म्हणजे थोडंसं मुरेल, ते सॉफ्ट होईल आणि मग नंतर करंजा बनवून घेते पंधरा वीस मिनिटांनी. तोपर्यंत बाकीची कामं भांडे आणि कपडे वगैरे आवरून घेते आणि मग करंजा करायला चालू करते. तर आता करंजा चालू केलेल्या आहेत आमच्या सगळ्या चिलबिल मंडळींनी आणि यांनी चालू केलेल्याच आहेत, तर म्हटलं जाऊ दे यांना करू देऊया आणि मग मी कपडे वगैरे आवरून घेते तोपर्यंत यांनी चालू केलेले. मग आता करतायत तर करू द्या, जाऊ द्या आता, असं पण मी खूप थकलेली आहे. आणि मग ते लोकं करंजा करत होते, त्यांना चालू करून दिलं मी, थोडंसं बनवूही लागितलं, थोडंसं आरू व्यवस्थित बनवत होती म्हणून मग म्हटलं चला तेवढ्या वेळेत कपड्याच्या घड्या करून होतील म्हणून मग कपडे वाळलेली होते. तर कपडे ना मी असेच घड बाहेरच घड्या करते, मला कपडे घड्या करायचं काम खूप बोरिंग वाटतं म्हणून मग कसं बाहेर इकडे तिकडे बघत बघत शेजारी पाजारी गप्पा मारत मारत कपडे घडे करून होतात, मग हवा पण लागते आणि होऊन जातं. सगळे कपडे घडे करून ठेवून दिले आणि त्याच्यानंतर यांनी करंजा बनवून ठेवल्या होत्या, त्या करंजा तळून काढल्या आणि छोट्या छोट्या खूप सुंदर सुंदर अशा साच्यामध्ये करंजा बनवलेल्या आहेत, फार दिसायला सुंदर दिसतात आणि खायलासुद्धा टेस्टी लागतात. तर फ्रेंड्स, आजच्या व्लॉगमध्ये मी एवढंच शेअर करते, खूप काय आहे पण वेळ नाही आहे दाखवायला सगळं आणि व्लॉग खूप मोठा होईल म्हणून एवढंच बनवते. तर व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा, लाईक करायला विसरू नका, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग आपण भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये गौरी आगमनाच्या, तोपर्यंत बाय बाय.